अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील पहिल्या क्रमांकाच्या महिला नेत्या कोण असा जर प्रश्न विचारला तर सर्वात आधी टॉपवर नाव येतं ते म्हणजे रुपालीताई चाकणकर यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर कदाचित महिला म्हणून रुपालीताई चाकणकर या सुप्रियाताई सुळे यांच्यासोबत राहतील असं सर्वांना वाटत होतं, मात्र तसं काही झालं नाही आणि रुपालीताई चाकणकर या अजितदादा गटामध्ये गेल्या. एवढंच नाही तर आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात असणाऱ्या सुनेत्राताई पवार यांचा अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रसंगी आक्रमक होत रुपालीताई चाकणकर यांनी प्रचार केला. महिला आयोगामध्ये देखील त्यांनी त्यांच्या कामाची छाप सोडलेली आहे. आता सध्याच्या घडीला रुपालीताई चाकणकर यांना देखील विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. संपूर्ण पुण्याचा किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार आपण जर केला तर सुप्रियाताई सुळे यांना सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघातून मोठी आघाडी मिळाली. मात्र ज्या एक विधानसभा मतदारसंघामधून सुप्रियाताई सुळे यांना पिछाडी मिळाली तो मतदारसंघ म्हणजे खडकवासला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील कित्येक दिवसापासून याच खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठीची तयारी या रुपालीताई चाकणकर या करतायत. परंतु अडचण अशी आहे की सध्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडे हा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी भीमराव तापकीर हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भीमराव तापकीर हे निसटत्या म्हणजे तीन साडेतीन हजाराची लीड घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन दोडके यांना हरवून ते आमदार झाले होते. मात्र सध्या याच खडकवासला विधानसभा मतदारसंघातून रुपालीताई चाकणकर यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे. त्यांची एकूणच आपण जर काम बघितलं, त्यांची छाप बघितली, त्यांचा जनसंपर्क बघितला, त्यांचा संयमितपणा जर आपण बघितला, ओव्हरऑल त्यांचं जर कार्य बघितलं तर खडकवासला विधानसभा मतदारसंघातून कुठल्याही पक्षाकडून कुठल्याही गटाकडून त्यांना जर उमेदवारी मिळाली तर शंभर नव्हे तर एकशे एक टक्का रुपालीताई चाकणकर या विजयाचा गुलाल उधळू शकतात. त्यामुळं खडकवासला हा विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्ष अजितदादा गटाला देणार का हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मात्र तसं जर झालं नाही तर कदाचित रुपालीताई चाकणकर यांना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी सुद्धा मिळू शकते. कारण भीमराव तापकीर आणि रुपालीताई चाकणकर यांच्यामध्ये जरी तुलना केली तर नक्कीच रुपालीताई चाकणकर या सरस ठरतात. त्यातच लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांच्यासारखा उमेदवार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणाची पिछाडी सुप्रियाताई सुळे यांना खडकवासल्यामधून मिळाली होती. खडकवासला हा विधानसभा मतदारसंघ काहीसा शहरी भाग असलेला आहे आणि आपल्याला ठाऊक असेल मनसेची हवा ज्या निवडणुकीमध्ये होती तो दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच खडकवासला या विधानसभा मतदारसंघातून मनसेकडून रमेश वांजळे हे या ठिकाणाहून विजयी झाले होते. याचा अर्थ हा विधानसभा मतदारसंघ परिवर्तनाला पोषक असा आहे. त्यामुळं रुपालीताई चाकणकर या खडकवासला विधानसभासाठी परफेक्ट उमेदवार ठरू शकतात.
त्यामुळं अजितदादा गटाला भारतीय जनता पक्ष हा मतदारसंघ सोडणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. परंतु कदाचित तसं झालं नाही तरी देखील भारतीय जनता पक्षाला Rupalitaie Chakankar यांना उमेदवारी देण्यासाठी कसलीही अडचण येणार नाहीये. त्यामुळे एकूणच त्यांची केलेली तयारी, त्यांचं कार्य, त्यांचा जनसंपर्क जर बघितला तर Rupalitaie Chakankar आणि खडकवासला हे जर कॉम्बिनेशन भेटलं तर महायुतीसाठी शंभर टक्के निवडून येणारी जागा म्हणून Rupalitaie Chakankar आणि खडकवासला या समीकरणाकडे पाहिलं जातं. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं? खरंच खडकवासल्यातून जर Rupalitaie Chakankar यांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली तर त्या विजयी होतील का? शक्यता तर तशीच आहे, पण तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.